चला तर मित्रांनो आज आपण आणखी एका नवीन शाळेत आलेलो हो आहोत ही जी शाळा आहे आपल्याला जे समोर दिसती ती शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजा तालुका शिलू या ठिकाणची एक छोटे खाणीची पहिली ते पाचवीपर्यंतची एक छोटे खाणीची शाळा आहे आपण पाहू शकतो शाळेचं सौंदर्य कशा पद्धतीचं आहे या शाळेमध्ये अशा बघा रंगवलेल्या भिंती आहेत सुसज्ज असे वर्ग खोल्या या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत गावातल्या लोकांनी आणि शिक्षकांनी या ठिकाणी आता पहा या शाळेचा परिपाठ चालू आहे आता या परिपाठामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे काय ऐकायला मिळणार आहे आपण ते आता पाहूया <toptop> ते आता सकाळचा परिपाठ चालू आहे आणि या शाळेत जिल्हा परिषदच्या शाळेंचा परिपाठ कशा पद्धतीचा असतो ते आपण पाहूया या ठिकाणी परिपाठातच मुलांचा पन्नास टक्के पाया पूर्ण करून येण्याचं काम ही जिल्हा परिषदची शाळा करते त्याच्यातलंच आपण एक उदाहरण पाहूया आता पहा आता ह्या मुली जिल्हा परिषदच्या शाळेतल्या सादर करत आहेत काहीतरी चल बेटा काय म्हणत आहे सांग बरं Bye! Oh! अच्छा बास बघा ह्या असा जिल्हा परिषद शाळेच्या चा विद्यार्थ्यांचा पाया पक्का असतो आपल्या शाळासुद्धा इतर शाळांच्या पेक्षा तुलनेत का कोणत्याच बाबतीत कमी नाही आहे हा आता एकच भाग पाहिलेला आपण पुढे अनेक भाग बा आपल्याला बघायचे आहेत जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी कशा पद्धतीचे हुशार असतात आणि हे सगळं श्रेय हे आपल्या जिल्हा परिषदच्या शाळांच्या शिक्षकांना जातं कारण इथं आलेले जे शिक्षक असतात हे विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेले शिक्षक असतात आणि त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांचा पूर्ण टॅलेंट

माय माय फादर्स नेम इज रामदास ही इज अ फार्म वर्कर आय हॅव नेम इज नम्रता ही इज अ स्टुडंट आय हॅव टू ब्रदर माय ब्रदर नेम आर विष्णू अँड ऋतिक ही इज अ स्टुडंट माय मदर्स नेम इज माय मदर्स नेम इज पदमी शी इज अ हाऊस वाईफ अँड अल्सो फार्म वर्कर माय माय फादर्स नेम इज धुराजी ही इज अ फार्म वर्कर माय शिस्टर्स आय हॅव वन सिस्टर हर नेम इज पायल शी इज अ स्टुडंट माय ब्रदर्स नेम इज दादाराव ही इज अ फार्म वर्कर माय मदर्स नेम इज निर्मला शी इज अ ही शी इ द टू शी द हाऊ साईज हा फादर स्नेह जा की ही द फामवर्कर माय शिष् मा आय हॅव थ्री शिष्टर मा शिष्ट स्नेह शीमा अर्चना अँड वैष्णवी आयव नोकदर माय ने माझे स्नेह जाता ही फार्मवर्कर मा फादर स्नेह फोरेश्वर ही फार्मवर्कर आई नो ब्रदर मा माय बर्थडे नेम इज मरकरना शी इज हर मारुती आय हॅव अ सिस्टर हर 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 नेम इज दिव्या आय हॅव नो बर्दर ही इज अ

No बघा हे तिसरे चौथीचे विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद शाळेतले आणि या विद्यार्थ्याचा इंग्रजीचा पाय आपण आता पाहिलेला आहे तर आता बघूया तिसरी पुढच्या वर्गातले कोणते विद्यार्थी चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलतात त्यांची तयारी कशी आहे आपण बघूया आई लिव इन जॉर्जिया आणि कोणते वर्ग आहे ते सांगायचं आई एम इन आई एम इन क्लास 3 आणि मी सिक्स आई एम एट आई लिव इन लाजा आई गो टू लेपसी बाग मी स्कूल जाणार आहे आई एम इन कस्ती माय नेम इज युराज आई एम शेर आई एम एट आई लिव राजा आई गो टू जेड पी पी एस राजा आई लिव आई एम इन क्लास 3 माय नेम इज प्रतीक आय एम एट इयर ओल्ड आय लिव इन राजा आय गो टू जिल्हा परिसर प्रायमरी स्कूल राजा आय एम इन क्लास थ्री माय नेम इज आदित्य आय एम एट आय लिव इन राजा आय गो टू जिल्हा परिसर स्कूल राजा आय एम इन क्लास थ्री माय मदर मी आय राजा आय गो टू जिल्हा स्कूल राजा इन क्लास पहा आताच आपण बघितलं की शालेय परिपाठामध्ये सकाळच्या सत्रातच विद्यार्थ्यांची इंग्रजीची अशी तयारी करून घेतली जाते आणि हे आपलं चालतंय फक्त जिल्हा परिषद शाळेमध्ये अशा पद्धतीची ही जिल्हा परिषद शाळे शाळा आहे एक राज्याची जी की सिलू तालुक्यातली एक छोटे खाणीची शाळा आहे अशा ठिकाणची ही शाळा आणि या ठिकाणची आपण आताच हुशार विद्यार्थी पाहिलेले आहेत आपण तर आणखी पाहूया शाळेबद्दल आणखी नवीन नवीन काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतील या शाळेबद्दलच्या आपण विचारून पाहूया चला तर आपण आता या शाळेचे मुख्याध्यापक आहेत जाधव सर यांच्याशी शाळेबद्दलची थोडी आपण माहिती घेऊया नमस्कार सर नमस्कार। आ, सर या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा सकाळी मी परिपाठामध्ये गुणवत्ता पाहिलेली आहे तर ही गुणवत्ता वाढवण्यासाठी आपण काय करताय सर या विद्यार्थ्यांची गुणवत्ता एवढी जी, जी पक्की केली तुम्ही इंग्रजीचा पाया जो पक्का केला आहे के करण्यासाठी तुमचे प्रयत्न कशा असतात सर जे काही नॉलेज आहे ते सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही परिपाठामध्ये प्रत्येकाला सांगून इंग्रजीच्या ज्या काही मूळ कल्पना संकल्पना आहेत त्या स्पष्ट करतो त्यांच्या आणि परिपाठामध्ये त्यांची तयारी घेतो तसंच आपल्या जिल्हा परिषदकडून जो बी लर्न इंग्लिश हा जो उपक्रम चालू आहे त्यामुळे विद्यार्थ्यांच्या इंग्रजीमध्ये फार सुधारणा झालेली आहे आणि परिपाठामध्ये झाल्यानंतर पुन्हा प्र वर्गामध्ये गेल्यानंतर प्रत्येक वर्ग शिक्षक प्रत्येक मुलाकडून त्या दिवशी झालेल्या जो काही लेसन आहे त्याची परिपूर्ण तयारी करून घेतो आणि एक टोका जाण्याने तयारी पूर्ण झाल्यानंतर त्यांचं पाहून बाकीच्या मुलांना सुद्धा वाटतं की हा इंग्रजी बोलतोय आणि मला सुद्धा आता बोलता आलं पाहिजे म्हणून ते विद्यार्थी पण जिकरीने प्रयत्न करतात असं करून आज आमच्या शाळेतील जवळजवळ संपूर्ण मुलं हे प्राथमिक इंग्रजीमध्ये जे काही त्यांच्या सूचना आहेत बोलू शकतात त्यांना इंग्रजी बोललेलं कळतंसुद्धा आणि त्यांना ते सुद्धा देतात खूप भारी सर खूप भारी अशा पद्धतीनं पहा आपण ऐकलेलं आता सरांनी सांगितले की कशा पद्धतीने इंग्रजीचा पाया विद्यार्थ्यांचा पक्का केलेला आहे त्यांनी सर माझा आणखी एक असा प्रश्न होता की सध्या जो पालकांचा आणि इतर लोकांचा जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा जो कल कल चालू आहे ज्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्या आता शाळेच्या चा संख्या कमी होत चाललेल्या आहेत किंवा मग काही पालकांचं असं वाक्य येतं की जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही किंवा मग आता जिल्हा परिषद शाळेचं थोडंफार आपण काय म्हणू त्याला आपण डग बघायला आलेले आहे तर अशा जिल्हा परिषद शाळा आणखी आपल्या टिकून राहण्यासाठी जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी किंवा पालकाच्या मनात जिल्हा परिषद शाळेविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी पॉझिटिव्हिटी तयार करण्यासाठी आपल्याला काय सांगता येईल सर काय पसंती देता येईल पालकांना किंवा इतर शाळांना जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गुणवत्ता आहेच फक्त जिल्हा परिषद शाळा जी गुणवत्ता आहे ती दाखवायचा प्रयत्न करत नाही किंवा मुलांना पालकांना दाखवत नाही आता आम्ही यावर्षीपासून प्रत्येक राष्ट्रीय कार्यक्रम जो असतो जैनावंदन राष्ट्रध्वज पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी तर यावेळेस आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाऐवजी मुलांचे इंग्रजीतून भाषण इंग्रजीतून कविता त्यांचं संभाषण ठेवतो तर त्यामुळे आमच्या गावातील जे काही इंग्रजी शाळेमध्ये विद्यार्थी आहेत तर त्या पालकांचं सुद्धा आता सध्या असं मत आहे की इंग्रजी शाळेपेक्षा तुमच्या जिल्हा परिषदेतील जे विद्यार्थी आहेत ते फार चांगले ॲक्टिव्ह आहेत इंग्रजीमध्ये क्या वाहत आहे आणि आम्ही फक्त त्यांचा जो झगमगाट आहे जसं की शूज घालणे ड्रेस घालणे टाय शाळेमध्ये टेबल खुर्ची फक्त बाह्य रूप बघून आम्ही आकर्षित झालो आणि त्यांना टाकलं पण खरी गुणवत्ता तुमचीच आहे असं मला गावातील पालक आणि आमच्या गावातील सांगितलेलं आहे की आपल्या गावातील शाळेतील मुलं खरंच इंग्रजीमध्ये हुशार आहेत फक्त जिल्हा परिषद जे हॅड म्हणून आपण किंवा जे जाहिरातीचा युग आहे त्या जाहिरातीच्या युगामध्ये पाठीमागे अशी शाळा मागे आहे आता सांगितलं सरांनी की वरवर दिसणं काय भुलल्या वरला वरली या रंगा हे असं नसून एक क्वालिटी जी असती गुणवत्ता जी असते ही गुणवत्ता आपल्याला फक्त जिल्हा परिषद शाळेत भेटते तर या सगळ्या बाबीचा अवलंब नक्की सर इतर पालकंसुद्धा घेतील आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही दोन मिनिटं आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद सर तुमच्या सर